नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव जगदीश वाळके, गाव बोदेगाव बुद्रुक, तालुका फुलंब्री, मोबाईल नंबर 9673106432. मी एक 2-4 वर्षापासून वेगवेगळे पीक घ्यायचं नियोजन होतं आणि पहिल्या वेळेसच मी यावर्षी टरबूजचा प्रयत्न केला आणि विशेष काही माहिती नव्हती. आणि टरबूजाच्या कलमा आणल्यानंतर मी त्या कलमा 2 दिवस एका बंदिस्त खोलीमध्ये ठेवल्या गेल्या आणि त्याला पाणी मारलं गेलं नाही. आणि ज्यावेळेस लागवड झाली तर अचानक शॉक बसल्यासारखं झालं आणि बऱ्याचशा कलमा मरायला लागल्या आणि या कंडिशनला आलो होतो की हा प्लॉट आता आपल्याला पूर्ण काढून टाकावा लागेल आणि नवीन कलमा घ्यावं लागेल. परंतु मध्यंतरी माझी बिरारे सर यांच्याशी ओळख झाली आणि त्यांनी तो प्लॉट बघितल्यानंतर ते म्हणे की आपण प्लॉट वाचवण्यासाठी प्रयत्न करू म्हणे. आम्ही म्हणलं चालेल सर. मग सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक टप्प्याला आमप्रा बायोटेकचे प्रोडक्ट वापरले आणि सरांच्या मार्गदर्शनामुळं की जो प्लॉट मी उपटून टाकायचा विचार करत होतो की तो प्लॉट आज तुम्ही बघू शकतात बऱ्यापैकी छान कॅनोपी आलेली आहे आणि सेटिंग पण छान झालेली आहे. आणि माझा जो समजून घ्या कलमा परत घ्यायचा खर्च होता आणि जो टाईम पिरियड जाणार होता तो वाचला आणि अतिशय सुंदर रिझल्ट आले. जे मरणावस्थेत असलेल्या कलमा जर या स्टेजला येऊ शकतात आणि जर चांगल्या माझ्या जर कलमा जर चांगल्या कंडिशनला असता तर अजून काही खूप छान रिझल्ट आला असता. तर मला प्रोडक्ट वापरण्याबद्दल मी समाधानी आहे आणि सरांचं मार्गदर्शन वेळोवेळी मिळतं. सर स्वतः प्लॉटवर व्हिजिट करतात, त्यामुळे अधिक त्यांचं सरांच्या मार्गदर्शनाचा फायदा झाला. आणि आज आपण बघू शकतात की अतिशय हातातून गेलेला प्लॉट आज पूर्णपणे चांगला यशस्वी डेव्हलप झालेला आहे आणि येत्या 15 ते 20 दिवसामध्ये प्लॉट हार्वेस्टिंगला येईल. धन्यवाद.